नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि अठ्ठकथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत कोणाच्या चित्तात राग शिरत नाही, नंदस्थवीरांची कथा. इतिहास. तथागतांचे मावस भाऊ आयुष्यमान नंद भिक्षू जीवनात उदास राहत होते. त्यांना सदैव त्यांच्या पत्नीचे स्मरण होत होते. तथागतांनी जेव्हा हे जाणले तेव्हा त्यांनी त्याला देवलोकात नेऊन अप्सरांना दाखवून म्हणाले, नंद, तुला जर हव्या असतील तर ब्रह्मचर्याचे पालन कर, त्याची जामीन मी घेतो. भिक्षूंना जेव्हा हे कळले तेव्हा ते नाना प्रकारे नंदास लज्जित करू लागले. आयुष्यमान नंद अप्सरांच्या लोभापोटी चाकरी करीत आहे. अप्सरांनी त्याला खरेदी केले आहे. आयुष्यमान नंद त्यांच्या टोमण्याने अत्यंत लज्जित झाले आणि समथ विपश्यना प्रारंभ करून अरहंत झाले. एके दिवशी यासंबंधी भिक्षूंनी तथागतांना विचारले. तथागत म्हणाले, भिक्षूंनो, प्रारंभीच्या काळात नंदाचे जीवन नीट न छावलेल्या घराप्रमाणे होते, परंतु आता नीट छावलेल्या घराप्रमाणे आहे. त्याने अरहंत पद प्राप्त केले आहे. ह्यासंबंधी ही गाथा सांगितली.
एथागारं दुच्छनं पुट्ठी सम्मति विजंती, एवं अभावितं चित्तं रागो सम्मति विजंती. अर्थ, नीट न छावलेल्या घरातून पावसाचे पाणी जसे आत शिरते त्याप्रमाणे ध्यान भावनारहित चित्तात राग शिरतो. सार, मनावर संयम नसेल तर आसक्तीचा शिरकाव होतो. एथागारं सुच्चनं पुट्ठी न सम्मति विजंती, एवं सुभावितं चित्तं रागो न सम्मति विजंती. नीट छावलेल्या घरात जसे पावसाचे पाणी आत शिरत नाही त्याचप्रमाणे ध्यान भावना अभ्यस्त चित्तात राग प्रवेश करू शकत नाही. सार, मनावर संयम असल्यास आसक्तीचा शिरकाव होत नाही. 15. पापी शोक करतो. चुंद सुकरिक कथा. इतिहास. श्रावस्तीत चुंद सुकरिक नावाचा एक गृहस्थ जीवनभर डुकरांना मारून शेवटी डुकरासारखा किंचाळत मेला आणि अविची नरकात उत्पन्न झाला. जेव्हा भिक्षूंना हे ज्ञान झाले तेव्हा त्यांनी तथागतांना विचारले. बुद्ध म्हणाले,
भिक्षूंनो, प्रमत्त प्रव्रजित असो वा गृहस्थ, दोन्ही ठिकाणी शोकालाच प्राप्त होतो, असे म्हणाले व ही गाथा सांगितली. इद्ध सोचती पेच सोचती पापकरी उभयत्थ सोचती, सो सोचती सो विहयंती दिस्वा कम्मक्किलिट्ठमत्तनो.
अर्थ, इहलोकात शोक करतो आणि परलोकात देखील शोक करतो. पापी दोन्ही ठिकाणी शोक करतो. आपली मलिन कर्मे पाहून तो शोक करतो, दुःखी होतो. सार, वाईट कृत्यातून दुःखाचा उदय होतो. यापुढे आपण पाहणार आहोत पुण्यात्मा प्रमुदित असतो. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.